नमस्कार. भूमी आणि आकाशने एक जबरदस्त असा मास्टर प्लॅन तयार केलेला असतो. त्या प्लॅननुसार अभिजितला आता रस्त्याच्या मध्यभागी चार लोकांमध्ये भांडण करायला सांगितलेलं असतं आणि त्याच वेळेला तिथून पौर्णिमा जाणार असते. हे आधीपासून भूमीला माहीत असल्यामुळे ठरल्याप्रमाणे आता पौर्णिमाने भांडत असलेल्या त्या चार लोकांना पाहिलेलं असतं आणि ती चार लोकं अभिजितला त्रास देत आहेत. आणि त्याचवेळी पौर्णिमाचं लक्ष अभिजितकडे जातं आणि पौर्णिमा अवाक होते. पौर्णिमा स्वतःशी बोलू लागते, हा तर माझा अभिजित आहे, मग हा इथे कसा काय आणि ही लोकं याला मारतायत की काय? आता तर मला त्या चार लोकांपासून याचं रक्षण केलं पाहिजे. आणि लगेचच आता पौर्णिमाने तिथे असलेल्या लोकांना मदतीची अपेक्षा केलेली असते. लोकांनी येऊन थेट त्या चार लोकांना पिटाळून लावलेलं असतं आणि त्यातच आता पौर्णिमा म्हणत असते, अभिजित तुम्ही चक्क जिवंत आहात? त्यावर अभिजित म्हणत असतो, हो हो पौर्णिमा, मी जिवंत आहे, पण हल्लीच मला शुद्ध आली आहे आणि या चार लोकांनी पुन्हा मला मारण्याचा प्रयत्न केला असावा. त्यावर पौर्णिमा म्हणत असते, आता तुम्हाला घाबरायची गरज नाही आहे, चला तुम्ही आता थेट आपल्या घरी जाऊया. त्यावर अभिजित म्हणत असतो, thank you so much Purnima, आज जर तू आली नसतीस तर पुन्हा एकदा या लोकांनी मला त्याच ठिकाणी नेऊन बांधून ठेवलं असतं. त्यावर लगेचच आता पौर्णिमाबरोबर अभिजित थेट महाजनांच्या घराकडे जायला निघालेला असतो. इकडे कोपऱ्यात उभं राहून भूमी आणि आकाशने हे सगळं पाहिलेलं असतं. आकाश म्हणत असतो, भूमी, आपला प्लॅन वर्क होतोय. अभिजितला थेट आपल्याला जसं घरी आणायचं होतं अगदी तसंच तो आता घरी यायला निघालेला आहे. आपण त्याआधी घरी पोहोचलं पाहिजे. आणि अशातच आपण पाहतोय भूमीने एक ऑलरेडी माणूस तयार केलेला असतो आणि त्या माणसाला सांगितलेलं असतं की हा डमी चेक आम्ही सांगू त्या वेळेला यायचं आणि म्हणायचं अभिजितच्या मरणानंतरचा हा इन्शुरन्सचा चेक आहे, तो थेट रागिणी पटवर्धनच्या हातात द्यायचा. आणि अगदी आता भूमी आकाश घरी पोहोचलेले असतात. तिथे आपण पाहतोय आता रागिणी पटवर्धन या नावाने एक व्यक्ती येऊन खाली हाक मारत असतो. त्याच वेळेला भूमी पुढे येते आणि म्हणत असते, काय? त्यावर लगेचच आता तो व्यक्ती म्हणत असतो, रागिणी पटवर्धन यांना मला अभिजित या व्यक्तीचा चेक द्यायचा आहे इन्शुरन्सचा. हे वाक्य ऐकल्यावर लगेचच आता रागिणी म्हणत असते, हो हो, मीच रागिणी पटवर्धन. आणि अशातच आता भुई म्हणत असते, आत्या तुम्हाला लक्षात येत आहे का, अभिजितच्या इन्शुरन्सचा चेक आहे. त्यावर लगेचच आता रागिणी तो चेक हातात घेत म्हणत असते, या चेकचं मला काय मोल, माझा अभिजित जर जिवंत असताना तर मला खूपच आनंद झाला असता. त्यावर लगेचच आता भुई म्हणत असते, आत्या बघा विचार करून बोला, काय ना तुम्हाला एक प्रचलित म्हण तर माहितीच असेल आणि त्या म्हणीचा आपण काही वेळेला उपयोग करतो किंवा त्याचा अनुभवसुद्धा येतो. हे वाक्य ऐकल्यावर रागिणी म्हणत असते म्हणजे? त्यावर भुई म्हणत असते, आता काय म्हणालात तुम्ही की या ठिकाणी तुमचा अभिजित असता तर तुम्हाला खूपच बरं वाटलं असतं. बघा वास्तू आहे ना वास्तू, ती नेहमी तथास्तू म्हणते आणि आता तुमचं म्हणणं कदाचित जर खरं झालं तर? त्यावर रागिणी म्हणत असते, भूमी काय बोलतेस तू हे, तुला कळतंय ना अभिजित या जगात नाहीये. त्यावर लगेचच आता भुई म्हणत असते, आत्या जगात नाहीये पण जगात असला तर? हे वाक्य ऐकल्यावर रागिणी म्हणत असते, खरंच भूमी तुझ्या डोक्यावर ना परिणाम झाल्यासारखं वाटतंय मला. आणि अशातच आता थेट पाठून अभिजितचा आवाज आलेला असतो, तो म्हणत असतो आई. आणि आश्चर्यचकित झालेली रागिणी मात्र आता गोंधळल्यासारखी वाटत असते. तेवढ्यात भुई म्हणत असते, आत्या ऐकलत का? आणि अशातच आता थेट पुन्हा एकदा आई आणि थेट रागिणी समोर पाहते तर अभिजितची डॅशिंग एंट्री झालेली असते. अभिजितला समोर पाहून आता भूमी लगेचच म्हणत असते, आत्या पाहिलं, मी तुम्हाला आत्ताच म्हणाले ना, वास्तू नेहमी तथास्तू म्हणते, अगदी तसंच झालंय. आणि अशातच आता समोर आलेल्या अभिजितला पाहून रागिणी स्वतःशी बोलत असते, याला तर मी माझ्या हाताने मारलंय, मग हा तरीही इथे समोर कसा काय येऊ शकतो? हे माझं स्वप्न तर नाहीये ना? आणि लगेचच आता भूमीने अभिजितला म्हटलेलं असतं, अभिजित खरंच तुम्ही आलात पण मला खूप बरं वाटतंय, कारण रागिणी आत्या खरंच तुम्ही नसताना रोजच रडायच्या आणि त्यांचं हे रडणं मला असह्य व्हायचं. त्यावर लगेचच अभिजित म्हणत असतो, आई आई मी आता आलोय, तुला काळजी करायची गरज नाहीये. हे वाक्य ऐकल्यावर आता भुई म्हणत असते, आत्या अभिजित काय म्हणतायत ऐकलात ना तुम्ही, तुम्हाला काळजी करायची गरज नाहीये. पण अभिजितला हे नाही कळलंय की तुमच्या डोक्यात आता विचारांचा काहूर माजला असेल की अभिजितला हे तर माहीत असेलच की तुम्हीच त्याला जीवानिशी मारलंय आणि मग तरीही तो तुमच्यासमोर आलाय आणि तो तुम्हाला काही जाब तर विचारणार नाही ना. आणि अशातच रागिणी म्हणत असते, भूमी भूमी गप्प बस जरा, माझं डोकं आधीच फिरलंय, त्यात आणखी फिरवू नको. त्यावर आता थेट रागिणीला भुई म्हणत असते, आत्या अहो मी तुमचं ऐकीन असं तुम्हाला वाटतंय का? आत्तापर्यंत कधी ऐकलंय मी तुमचं जे आत्ता ऐकीन? अशातच आपण पाहतोय आता थेट अभिजितच्या मागून पौर्णिमासुद्धा घरात येते. पौर्णिमाला मागून येताना पाहून रागिणी अवाक होते आणि रागिणी म्हणत असते, काय ग पौर्णिमा, तू कुठून आलीस? त्यावर पौर्णिमा म्हणत असते, अहो आई, अभिजित रस्त्यामध्ये मला भेटले आणि त्यांना चार लोक मारण्याचा प्रयत्न करत होते. मी त्या चार लोकांपासून अभिजित यांना सोडून आणलं आहे. त्यावर मात्र आता थेट रागिणीला कळत नसतं की नेमकं काय चाललंय, कोण आहेत ही चार लोक. आणि अशातच आता भूमी रागिणीच्या कानाजवळ कुजबुजते, काय आत्या कसला विचार करताय? हाच विचार करताय ना की नक्की ती चार लोक कोण असतील? पण तुमच्या अजूनही लक्षात आलं नाही का ती चार लोक माझी माणसं आहेत आणि हा सगळा माझा डाव आहे. तुम्हाला पुरून उरण्यासाठी मला काहीतरी करावंच लागेल ना. त्यावर लगेचच आता रागिणीला थेट खूप टेन्शन आलेलं असतं. ती स्वतःशी बोलत असते, या भूमीने तर बाजी मारलीच आहे, पण आता हिची बाजी पलटवल्याशिवाय मला चैन पडणार नाही. पण अभिजितचं काय करायचं? अभिजितला तर माहितीच आहे की मी त्याला मारलंय आणि त्याने जर हे चार चौघात म्हटलं तर मात्र माझं काही खरं नाही. आणि अशातच आता नाटकी स्वरामध्ये रागिणी म्हणत असते, अभिजित अभिजित बाळा कसा आहेस तू? सांग ना, किती दिवस तू नव्हतास? तू नसताना अक्षरशः रात्र माझी कशी जाते माझं मला माहिती आहे. त्यावर मात्र अभिजित म्हणत असतो, आई आई तुला काळजी करायची गरज नाही आहे, आता मी आलोय ना, मी सगळं काही मॅनेज करीन. त्यावर लगेचच आता रागिणी म्हणत असते, आत्या तुमच्या अजूनही लक्षात आलं नाही का अभिजित काय म्हणतायत? मी सगळं काही मॅनेज करीन याचा अर्थ आता तुमचं काही खरं नाही. आणि अशातच आता थेट अभिजित म्हणत असतो, आई मला ना आता थोडासा आराम करावा लागेल, कारण अजूनही माझी तब्येत पूर्ण बरी नाही आहे. त्यावर आता थेट रागिणी म्हणत असते, बाळा जा जा, तुला आराम करणं गरजेचं आहे, तू नको काळजी करूस, मी आहे ना. असं बोलून आता थेट रागिणीने अभिजितला स्वतःच्या बेडरूममध्ये पाठवलेलं असतं. इकडे आपण पाहतोय आता भूमी आणि आकाश बोलत असतात की भूमी आता काय करायचं. मित्रांनो, नेमकं तुम्हाला काय वाटतंय, येत्या काळामध्ये आपल्याला काय पाहायला मिळू शकतं आणखी नवीन? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.